तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये राईड विथ अंकित गुराममध्ये. फायनली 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 जसं लास्ट व्लॉग ज्यांनी बघितला नसेल त्यांनी बघून घ्या की ह्या व्लॉगमध्ये काय असणार आहे. तर लास्ट व्लॉगमध्ये आपण सांगितलं की आपण स्कूटीची एक फाइंडिंग करतो की ज्याला आपल्या डेली कम्युटसाठी किंवा आपल्याला घरातल्यासाठी एक स्कूटी पाहिजे होती. तर आपण ती स्कूटी सिलेक्ट केलेली आहे, बुक पण केलेली आहे. तर आपण ती आज घ्यायला चाललेलो आहे. ॲक्च्युली मला दसऱ्याला घ्यायची होती गाडी, पण दसऱ्याला परत सगळीकडेच गर्दी असणार गाड्या घ्यायला. आणि आज महाअष्टमी आहे, नवरात्रीचा दिवस, नवरात्रीमधलं महाअष्टमी, तर आज पण चांगलाच दिवस आहे. सो बोललो आजच घेऊन येऊया आपण गाडी. आपली गाडी आलेली आहे डीलरकडे. तर बाकी पॅरेंट्स वगैरे कोण नाही येतात, कारण घरी अष्टमीचा होम असतो, त्यामुळे कोणाला यायला नाही भेटणार आहे. मग मामा, मी, दादा आम्ही सगळे चालले, कारण दादा पण आता दसऱ्यानंतर चालला आहे मनालीला. तर तो बोलतो की मला परत गाडी चालवायला भेटणार नाही. मग बोललो ठीक आहे, आताच मग घेऊन येऊया गाडी, दोन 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 तीन दिवस चालवशील तू. सो त्याला पण राहत ऑब्व्हियसली यार, नवीन नवीन गाडी आल्यानंतर कोणाला राहत नाही. माझी एस डी आलेली तेव्हा मी किती एक्सायटेड होतो, कधी डिलिव्हरी घेतो असं झालेलं एकदा. आणि मी पण ही जास्त थांबवली नव्हती शोरूममध्ये गाडी, लगेच जशी शोरूममध्ये आली तशी मी गाडी घेऊन घरी घेऊन आलेलो. एक्साइटमेंट लेवल एकदम पीकवर असते तेव्हा. तर आता कुठली गाडी घेत कुठली स्कूटी घेतली आहे आणि कुठून घेतली आहे ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये समजेलच. थोडं थोडं अजून एवढं सस्पेन्स ठेवलेलं, आता सस्पेन्स थोडं रिव्हील लगेच स्टार्टिंगला कसं ना, व्हिडिओच्या स्टार्टिंगला कसं ना सस्पेन्स रिव्हील करणार. तो चला कंटिन्यू करा. पण हा व्लॉग मी दोन पार्ट म्हणजे कंटिन्यू करणार आहे. हा एकच व्लॉग मी पुढे पण जेव्हा अजून एक दसऱ्याला, जसं तुम्ही मी बोललेलं मागच्या व्लॉगमध्ये की दसऱ्याला दोन गाड्या डिलिव्हरी घ्यायच्यात आपल्याला. एक तर माझी असणार आहे आणि एक जी असणार आहे ती एक स्पेशल स्पेशल बाईक आहे ती, ठीक आहे, जी म्हणजे काय बोलतो ना आपण, एक्सपेक्ट पण नव्हती केलेली की त्या माणसाने वा गाडी घेणार आहे करून, आणि त्यांनी बाईक बुक घेतलेली आहे. तर परत त्याची गाडी घ्यायला आपल्याला दसरा जायला लागणार, मग परत माझी गाडी घेणार, परत तिथून तेवढं ट्रॅव्हल करत तेवढं तिथे जाणार, तर पॉसिबल नाही होणार. तर बोललो चल आजच घेऊन येऊया आपली गाडी पण, कारण मित्राची जरा ती पहिली पहिली गाडी आहे ना, तर मग जरा एक्साइटमेंट लेवल ठेवायला पाहिजे ना. हाय बेसिकली ही स्कूटी घ्यायचं मेन रिझन होतं म्हणजे, आता मी काय सांगू तुम्हाला मेन रिझन आता, मग आता रिझन सांगितलं तुम्हाला माहिती पडेल की कोणती बाईक घेतलेली. तर असं सांगावं असं पण वाटतं की बाईक भाई ही स्कूटी घेतली मी आणि ह्यामुळे ही स्कूटी घेतली. तर ॲक्टिवा तर नाही एवढं कन्फर्म आहे. तर ज्यांना पण वाटतं की ॲक्टिवा घेईन तर ॲक्टिवा नाही. एकाने मला मेसेज पण टाकला की भाई ॲक्टिवाचं इंजिन खूप चांगलं आहे. मला माहिती आहे ॲक्टिवाचं खूप इंजिन चांगलं आहे, कारण माझ्या घरात सगळ्या ॲक्टिवाच आहेत अजूनपर्यंत. पप्पांची ॲक्टिवा आहे, दोन घरात दोन्ही मामांच्या घरात ॲक्टिवाच आहेत. तर सगळ्या जनरेशनच्या ॲक्टिवा माझ्याकडे आहे. Activa four G, five G, six G आणि जी लेटेस्टवाली आहे ती पण.
लाईक हां फाय जी नंतर कुठली आलेली जी लेटेस्ट आहे तीच रिसेंट लास्ट इयरचं मॉडेल ते पण आहे. आणि परत मग ॲक्टिवाकडे नव्हतं जायचं, मग काहीतरी चेंज पाहिजे होता म्हणून मी दुसरीकडे गेलेलो, दुसरा ब्रँड चॉईस केला. कारण आ- पहिल्यासारखं आता कोण पंधरा पंधरा वर्ष एकच गाडी वापरत नाही. मी तर नाही वापरत भाई, कारण माझी पाच सहा वर्षात दुसरी गाडी आहे. हा देवा, काय गरम आहे, जरा पण हवा लागत नाही, फक्त हीट मारते. आणि या गरमीतनं राईडला जायचं आणखी तुला, शी काय राईड करणार रायडिंग गिअर्समध्ये. म्हणजे ते बोलतात ना, डोक्यात दोन विचार चालू आहे, एक कामाचा पण विचार चालू आहे, एक लॉग पण बनवायचा आहे. कारण अं, अर्ध्या शिफ्टमधनंच मी गाडी घेण्यासाठी स्पेशली आलो आणि इम्पॉर्टंट <laughs> काम चालू होतं ते सोडून आलो आहे. होप सो की काही एस्केलेट नाही झाला पाहिजे. ला रा रा दन दर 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 दन दन. हा मोर्या मोर्या निभाळताणे. हे बघ समोर किती गाड्या दिवाळीला घेतल्यात बघा, एक दोन, या सगळ्या दिवाळी दिवाळी नाही दसऱ्याचा स्टॉक आहे पूर्ण. आतमध्ये गाड्या, इथे गाड्या. आपली गाडी कुठली याच्यामध्ये? तर मित्रांनो आपली स्कूटी आलेली आहे मस्त आहे की ज्युपिटर घेतली आहे मी. आणि T V S Jupiter मी ह्यासाठी घेतली कारण मला स्पेस जास्त पाहिजे होता गाडीमध्ये. हे एकमेव रिझन आहे माझ्यासाठी की मी टी व्ही एस ज्युपिटरकडे गेलो आहे. आपण डीलरकडनं गाडी घेतली, डीलरकडे मग ते अन काय बोलतात त्याला, कपडा वगैरे उचलतो ते नाही होत, फक्त चावी दिली आणि आपण गाडी घेतली आणि निघालो. आता पेट्रोल भरायला आलं दादा, पेट्रोल भरूया. माझा वेजिटाचं तर फुल आहे पेट्रोल. हवा चेक करूया, गाडी लय हलते, बघतो इथे हवा असेल तर हवा चेक करतो. आणि घरी गेल्यानंतर आपली ज्युपिटर, नवीन ज्युपिटरची पूजा वगैरे करूया, मस्तपैकी हारबीर घालूया आणि मग ज्युपिटरला पण काहीतरी नाव एक शोधूया.
तोपर्यंत तुम्ही पण व्लॉग्समध्ये एखादं चांगलं नाव सजेस्ट करा. आता हिचं वेजिटा आहे, जिक्सरला तर मी जिक्सीच बोलतो. ॲक्टिवाला कधी नाव ठेवलं नाही माझ्या जुन्या ॲक्टिवाला. आता ज्युपिटरला काय ठेवणार? शोधा शोधा, नाव शोधूया आपण. थांब, नाव शोधल्यावर कसं जरा नावाने हाक मारलं की कसं अटॅचमेंट होते गाडीसोबत. जसं आपला वेजिटा. वेजिटावर किती झाले किलोमीटर कवर? अकरा हजार झाले कंप्लीट रे. बरीच चालली वेजिटा तू सिटीमध्ये पण. आजकाल सगळ्यांचे स्टेटस बघतोय, सगळे इंस्टाग्रामवर आपले लडाख फिरतायत, मनाली फिरतायत. आम्ही कधी जाणार लडाखला काय माहिती बाबा. लडाख लडाख लडाख. ओ फेवरेट कार माझी B M B B M W. बम्मुडी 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 बम्मुडी. घासली ना खाल ना घाप पण असा जीव इथे लागेल. केवढा ग्राउंड क्लिअरन्स कमी आहे. टी सी नंबर अजूनपर्यंत. रोनिन ही काय म्हणून बाईक काढले मला अजूनपर्यंत समजली नाही. रोनिन केवढी छोटी गाडी आहे
भाई. फायनली आपण निघालेलो राईडला. Not ride ride नाही बोलू शकत आपण याला. बेसिकली काय बोलू शकतो, एक मित्राची बाईक डिलिव्हरी केला जायचं आपल्याला वसईला. तर मग गोरेगाव ते वसई एक छोटी, ऑब्व्हियसली छोटी एक शॉर्ट राईड आहे. तर मी आता मालाडला मित्रासाठी थांबलो. एक तर साला एंड मोमेंटला फोन केला की मी पण येतोय करत. कालपर्यंत बोलत होता का मी मी नाही मी नाही मी नाही करत. आणि नशीब मी ऑबेरला होता आणि त्यांनी कॉल केला की मी येतोय करून. मग आता मालाडला थांबलोय आणि ज्या ज्याची गाडी डिलिव्हरी घेणार आहे तो भाई शिवावर शिवा घालतो की तुम्ही ॲज युजल लेट. आणि प्रत्येक वेळेला कुठेही जायचं असेल तेव्हा तो लवकर येतो आणि आम्ही कायमस्वरूपी लेटच येतो. तर let's see, चला आता तुम्हाला दाखवतो पुढे कुठली बाईक घेतली आहे, काय बाईक. आता माझी बाईक तुम्ही बघितलं, स्कूटी कुठली घेतली ती आपण ज्युपिटर घेतलेली आहे. एकोणतीस तारखेला घेतली, दसऱ्याला बरं झालं नाही घेतली ती गाडी, परत याची गाडी, परत घरी पूजा वगैरे ॲडजस्ट नसतं झालं सगळं. तर कधी कधी काही काही डिसिजन चांगले पण घ्यावे लागतात की मी दसऱ्याला गाडी नाही घेतला, दोन दिवस आधी गाडी घेतली.
फायनली श्री पण भेटलेला आहे आपल्याला. ॲज युजल आम्ही कायमस्वरूपी लेट. बाराला पोचायचं तर बारा वाजले तरी आम्ही मालाडलाच आहे. आ, कधी वसईला पोचणार, एक तास जाणार, एक वाजणार यार. शिट. होप सो की ट्रॅफिक नाही भेटलं पाहिजे. ह्याला दहिसर चेक नाही केला नाहीतर वाट लागली अजून लेट.
त्याच्या घरी जायचं असेल तर आम्ही लेट, कुठे फ्री पिकनिकला जायचं असेल तर आम्ही लेट. तो बिचारा कायम विरारवरनं सगळ्यांच्या आधी पोचतो आणि आम्ही अंधेरीला तरी आम्हाला भेटायचं असेल तर विरारवरनं लवकर येतो, पण आम्ही गोरेगाववरनं अंधेरीला पोचत नाही. सॉरी भाई विशाल, <laughs> आज आमच्यामुळे तुला लेट होते गाडी घ्यायला, बट ठीक आहे, सबर का फल मीठा रहता है. <laughs> थोडा इंतजार कर ले. फायनली दहिसर चेकनाका क्रॉस केला आम्ही आणि अं, श्रीला श्रीला काहीच सांगितलं नाही आम्ही की भाई विशालची गाडी घ्यायला जाते वगैरे. त्याला फक्त सांगितलं की भाई नहा धो के रेडी होके आजा, विशाल को लडकी देखने जाना है, <laughs> असं सांगितलं त्याला. तो बिचारा आला लगेच दहा मिनिटात रेडी होऊन. <laughs> हा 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 किती दिवसानंतर हायवेवर गाडी चालवते मी भाई, दोन महिन्यानंतर, दोन महिने. सिरियसली, एक जो बायकर बायकर्स असतो ना तो बिना राइड के नहीं रह सकता भाई, सिरियसली. जवळजवळ त्याच्याचं ॲक्सिडेंट झालेलं तेरा जुलैला माळशेजला जाताना. ते माळशेजची सफर अर्ध अर्धवटच राहिली आमची. त्याच्यानंतर मी राईड केल्याच नव्हत्या कुठेही ना कुठे असं सिटीमध्ये चालत जाऊन कुठे लॉंग राईडला नव्हतं गेलं. आता हे गोरेगाव ते अ, विरार वसई ठीक आहे, शॉर्ट डिस्टन्स आहे, पण फायनली आपली गाडी हायवेला आलेली आहे. जाम भारी वाटतं भाई हायवेला गाडी चालवल्यावर, खूप दिवसानंतर ते पण. आ, हा एक सिग्नल आहे. हे साले थ्री व्हीलरवाले ना, टेम्पोवाले कसे गाडी टाकतात, कारण त्यांना ब्लाइंड स्पॉट दिसत नाही मागणं. आरसा बघ कुठे, आर मागचं कसं दिसणार काय माहिती त्या लोकांना. बॉडीच्या पूर्ण आतमध्ये आरसा. हा हा सॉलिड गरम आहे. मग अशी मळब होती, जरा बरं वाटत होतं, पण आता बारा वाजे तर ऑब्व्हियसली सूर्यदेव आपले डोक्यावर आलेले आहेत. राईडला का होणार आहे काय माहिती एवढ्या गरमीमध्ये. ए ए ए ए ए ए ए ए भाई यांचा काय जजमेंट असतं ना. मग आता जाम भीती वाटते भाई डंपरवाल्यांच्या बाजूला. डायरेक्ट फास्ट अँड नाही, फास्ट अँड फ्युरियस नाही, फायनल डेस्टिनेशनवाला सीन याद आता है.
माझ्या पुढच्या टायरमध्ये हवा कशी कमी होते समजत नाही मला. टायर चेक केला पाहिजे. आ चला बॅक ऑन हायवेज, ऑफ रोडपासून. चला तुम्हाला डायरेक्ट आता मी शोरूममध्ये भेटतो, कारण ते काय दाखवण्यासारखं आहेच नाही. फक्त ह्या रोडला थोडं थोडं ट्रॅफिक भेटणार, ते तुम्हाला बघायला भेटणार. आणि ट्रॅफिकमध्ये माझी जाम वैताग आहे तुम्हाला. भाई हा रोड चांगला केला रे, भाईंदरचा ब्रिज. एवढं किती छोटासा रोड होता आणि किती ट्रॅफिक व्हायचं या रोडला. आता फुल सिंगल लेन केला. I think तिकडनं येताना खालून आहे वाटतं, पण हा खूप रोड ब्रॉड केला, त्यामुळे ट्रॅफिक एवढं होत नाही. नाही तर ह्या रोडला पहिले एवढं कंटेनर्स आणि मोठे मोठे ट्रक्स असायचे ना, पूर्ण ट्रॅफिक जाम होऊन जायचं. भारी केलं आहे भाईंदरची खाडी. फायनली आपण वसईला पोचलोय. आता शोरूम बघूया कुठे आहे. आईच्या गावात हायवेवरनं पटापट आलो. फुल ऑन ऑफ रोड चालू आहे ते. आ, या ऑलमोस्ट पहुंच गया भाई. आ, देखना मैप पे देखना, नियर बाई ही है, तेरे आसपास ही हूँ मैं. आ, मैंने हाईवे से तो अंदर आ गया मैं. और वो सब, हाँ वो सब कार्स के वगैरह शोरूम लगता है ना, मारुति का वगैरह. हाँ हाँ उसके आगे रोड पे ही है ना बिल्डिंग वो. हाँ ठीक है ठीक है, दो मिनट में आया मैं, ऑन the way हूँ. हाँ.
चल मिलते राईड पे. तर मित्रांनो, फायनली आपण डिलिव्हरी घेऊन निघालो. आई शपथ, जो एक्सपिरियन्स आला ना रॉयल एनफिल्डचा भाई, फुल ऑन. तेव्हा कोणाची गाडी आली तर कोणाला चलन भेटत नाही, कोणाचं चलन आलं त्याला गाडी भेटत नाही. आणि एक गाडी उभी आहे हंटर किती वेळ त्याचा कोण वारसदारच नाही. कोणाची गाडी आहे काय आहे काहीच माहिती नाही. Worst experience. आम्ही कितीला आलेलो? एक वाजता आलेलो. एकला ना, पावणे एकला पोचलेलो. वाजले आता सव्वा तीन. म्हणजे विचार करा केवढा वेळ आम्हाला थांबायला लागला. आणि लोकं तर अकरा अकरा वाजल्यापासून येऊन बसलेत. ॲक्च्युली मॅनेजमेंट थोडी चुकीची होती. त्या लोकांना आधीच म्हणजे कालच्या दिवसातच सगळं ज्यांची पण गाडी आज डिलिव्हरी होणार आहे त्यांना स्लॉट वाईज बोलवायला पाहिजे होतं आणि त्यांची गाडी प्रॉपर रेडी ठेवायला पाहिजे होती. बट ठीक आहे, पण गाडी भारी आहे भाई. माझी हाईट पोचत नाही स्क्रमला. बहुतेक याची सीट हाईट कमी आहे, त्याची जास्त आहे वाटतं, काय माहिती. जेव्हा दोन्ही गाड्या एकत्र कुठे राईडला असतील ना तेव्हा फुल ऑन कम्पॅरिझन आपण करू त्याचं. आता पहिला घरी पळूया, घरनं पण फोन येत आहेत. कॅमेऱ्याची बॅटरी पण खूप संपत आली आहे, एंडवर आहे. तर मग हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. Thank you मंडळी. लवकरच एक राईड प्लॅन करतो आहे. जर बघू आता कोण येते कोण नाही, नाही तर मग सोलो जाणार. मला एक सोलो राईड पण मारायची आहे. तर मग मोस्टली तरी ninety nine chances ninety nine percent chances की मी सोलो असेन त्या राईडला. आणि बाय the way sorry, सगळ्यांना विश करायचं राहिलं. दसऱ्याच्या आज दस दसरा आहे, तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.